आज श्रीरामपूर शहरामध्ये अहिल्यानगरचे नवीन रुजू झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब यांनी आज श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला भेट दिली. या भेटीदरम्यान अनेक सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या गेल्या. यावेळी अनेकांनी श्रीरामपूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या जागेचा प्रश्न संदर्भात मुद्दामून जातीवाचक बोलून तेढ निर्माण करत आहे अशी विशिष्ट समाजाने खंत व्यक्त केली व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास आमचा कधी विरोध नव्हता आणि यापुढेही राहणार नाही, त्यामुळे आम्हाला मुद्दाम टार्गेट केलं जात आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये जातीने लक्ष घालावे अशी आपणाकडे सर्व समाज बांधव विनंती करत आहे अशी देखील मागणी केली. तसेच शहरामध्ये ट्रॅफिकचा खूप मोठा त्रास लोकांना सहन करावा लागत आहे, तो त्रास मोकळा करावा, सिग्नल बंद असून ते चालू करण्यात यावे, अनेकांच्या मोटरी चोरी गेल्या आहेत तो तपास मार्गी लावावा, गुन्हेगारी वाढलेली आहे त्याचा बंदोबस्त करण्यात यावा. भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांनी श्रीरामपूर तालुक्यात व शहरात दलित समाजावर अन्याय अत्याचाराच्या तक्रारीचे निवारण लवकर होत नाही व लोकांना त्यांच्या तक्रारीसाठी अनेक वेळा हेलपाटे मारावे लागतात, त्यामुळे आपण याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्यांना न्याय द्यावा. शरद नवले यांनी बेलापूर येथील चौकामध्ये ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तेथे एक ट्रॅफिक पोलीस देण्यात यावा व तेथे स्वातंत्र्य पोलीस स्टेशनची मागणी केली. शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतीमालाच्या गाड्या आपण पकडू नये, त्या पकडल्यामुळे तो माल खराब होतो व फेकून देण्यात येतो, त्यामुळे आपल्याला विनंती करतो की शेतकऱ्यांच्या मालाच्या गाड्या पकडू नये. तसेच मोटारसायकल चोरीच्या घटना खूप वाढत आहे, त्यामुळे अनेक लोकांनी आपल्या तक्रारी एस टी पुढे मांडल्या व शेवटी पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी सांगितले की श्रीरामपूर तालुक्यातील व शहरातील गुन्हेगारी मोडीत काढून व कायदा सुव्यवस्था प्रश्न मार्गी लावू व पोलिसांना कोणी जरी आलं तर त्यांची तक्रार लवकरच घेण्यात यावी. दलित समाजातील लोकांना तक्रारी संदर्भात विशिष्ट प्राधान्य द्यावे अशा संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या व जर कोणाला काही अडचणी असेल तर त्यांनी थेट मला संपर्क करा असे त्यांनी सांगितले. वापर निश्चित राहा इथून पुढे आपण अशा सूचना केल्या. शेवटी सामाजिक व राजकीय क्षेत्रातील काम करणाऱ्यांनी आपण या जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून आलात त्याबद्दल सर्वांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मोठ्या संख्येने लोक तेथे उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.